नमस्कार. भाषण कसे करावे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता यापुढचा मुद्दा म्हणजे समानता, निसंकोचपणा व अभ्यास याचे सुद्धा आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पाहूया आपला मुद्दा, पहिला मुद्दा समानता. जो प्रभावी वक्ता असतो त्याच्यामध्ये समानता असते. समानता म्हणजे जो सर्वांसोबत सर्वांना समान सम समजतो, सर्वांसोबत समान वागतो, जो भेद करीत नाही, भेदभाव करीत नाही, तोच खरा प्रभावी वक्ता असतो. म्हणून भाषण करणाऱ्याला समानता ठेवावी लागते. सर्वजण आपल्यासाठी समानच आहेत, आपल्यासाठी सर्वजण सारखेच आहेत, समान आहेत. त्याने भेदभाव करू नये, भेद करू नये. सर्वांसाठी सर्वांसाठी समानता ठेवावी, कारण समानता हा असा एक गुण आहे ज्याच्यामुळे तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, प्रभावी होईल आणि आणि तुम्हाला सुद्धा चांगली दिशा, चांगला योग्य मार्ग सापडेल आणि तुमची प्रगती होईल. तुम्ही यशाच्या टोकावर, शिखरावर जाऊन पोहोचाल आणि तुम्ही एक सर्वात उत्कृष्ट प्रभावी वक्ता बनसाल. तुमचं भाषण तेव्हाच योग्य होईल, चांगलं होईल, सुंदर होईल जेव्हा तुम्ही समानता ठेवसाल तेव्हा. भारतातील सर्व लोक समान आहेत, सर्व सारखेच आहेत, माझ्यासाठी सर्व सारखेच आहेत, समान आहेत, असा तुम्ही गुणधर्म ठेवा. भेद करू नका, भेदभाव करू नका. अशा प्रकारे भाषण करणाऱ्याला समानता हा गुणधर्म ठेवावा लागतो, समानता हा गुण ठेवावा लागतो, तेव्हा त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, सुंदर होईल. त्याने फक्त आपल्या बोलण्याकडे, आपल्या उत्कृष्ट भाषणाकडे लक्ष द्यावे. आपल्याकडून लोकांना, श्रोत्यांना कसे ज्ञान मिळेल, त्यांना कसं चांगलं सांगता येईल, ते समाजाच्या, देशाच्या हिताचं कसं होईल, आपलं भाषण उत्कृष्ट कसे होईल, आपल्या हातून कोणती चूक होणार नाही याची काळजी घ्यावी, याची दक्षता घ्यावी आणि त्याने आपल्या भाषणाकडे, आपल्या बोलण्याकडे लक्ष केंद्रित करावे, भान ठेवून बोलावे, व्यवस्थित बोलावे, पद्धतशीर बोलावे आणि सर्वांबद्दल समानता ठेवावी, सर्वांबद्दल समानता ठेवावी, सर्वांना चांगले मार्गदर्शन करावे.
सर्वांनाच आपल्या मुखा मुखातून निघणाऱ्या शब्दातून, आपल्या विचारातून सर्वांनाच मार्गक्रमण करावे, मार्गदर्शन करावे, जेणेकरून समाजाचे, देशाचे हित होईल. अशा प्रकारे भाषण करावे. आणि तोच खरा प्रभावी वक्ता असतो ज्याच्याकडे समानता असते, ज्याच्याकडे ज्ञान असते, ज्याच्याकडे लोकांना पटवून सांगण्याची कुवत असते, क्षमता असते, लायकी असते. आणि जो बोलताना भान ठेवतो भान ठेवतो मनावर नियंत्रण ठेवतो, राग क्रोधावर नियंत्रण ठेवतो, त्याच्याकडे सहनशीलता असते, तोच खरा प्रभावी वक्ता असतो. अशा प्रकारे समानता ही असलीच पाहिजे. आता दुसरा मुद्दा आहे निसंकोचपणा. बोलताना संकोचपणा असू नये, संकुचित दृष्टी असू नये, या मनात काकू होऊ नये, तो बोलणारा कन्फ्यूज होऊ नये, गोंधळून जाऊ नये, तर त्याने परखडपणे, स्पष्टपणे आपले मत मांडले पाहिजे. त्याच्या मनात कोणताही संकुचित भाव या संकुचित दृष्टी असता कामा नये. बोलताना तो घाबरू नये, बोलताना तो लाजू नये, बोलताना संकोचपणा करू नये. योग्य ते, चांगलं ते त्याने व्यवस्थितपणे, परखडपणे बोलावे, आपले मत मांडावे. संकुचित दृष्टी त्याने ठेवू नये, संकुचितपणा त्याने ठेवू नये. त्याने निसंकोचपणे त्याने बोलावे, निसंकोचपणे, न घाबरता, न भीता, धाडस ठेवून त्याने बोलावे, परखडपणे, स्पष्टपणे आपले मत मांडावे. त्याला जे बोलायचं आहे, जे विचार मांडायचे आहेत, जे श्रोत्यांना सांगायचं आहे ते त्याने स्पष्टपणे, परखडपणे सांगावे, म्हणजे जेणेकरून पुढच्या श्रोत्यांना समजल, कळल, ज्ञात होईल. त्याने संकुचित वृत्ती ठेवून संकुचितपणे या गोंधळून जाऊन बोलू नये, तर त्याने परखडपणे, स्पष्टपणे बोलले पाहिजे. एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर त्याचं भाषण उत्कृष्ट ठरलं पाहिजे. जर तो संकुचित वृत्ती ठेवील तर त्याला परखडपणे, स्पष्टपणे बोलता येणार नाही. त्याच्या मनात जर गोंधळ झालेला असेल, त्याच्या मनात जर काकू झालेला असेल, त्याच्या मनात जर संकुचित वृत्ती वृत्ती असेल तर त्याला परखडपणे बोलता येणार नाही. यासाठी आपलं मन हे परखड ठेवावं लागतं, मनावर नियंत्रण असावं लागतं. म्हणूनच निसंकोचपणे बोला, निसंकोचपणे, न लाजता, न भीता, न घाबरता तुम्ही परखडपणे, स्पष्टपणे बोला. समोर हजारो लाखो लोक आहेत म्हणून घाबरून जाऊ नका, कोणताही संकोच करू नका.
कारण सर्व आपलीच माणसं आहेत, सर्व आपलेच आहेत. या असं ठेवून, असं मनात ठेवून तुम्ही बोला. आणि मला बोलता येतं, मी चांगला बोलणारच. स्वतःवर आत्मविश्वास ठेवून गोडीने आवडीने बोला. तुमचा बोलताना एक एक शब्द मोलाचा असला पाहिजे, महत्त्वपूर्ण असला पाहिजे, योग्य असला पाहिजे, चांगला असला पाहिजे, दर्जेदार असला पाहिजे. म्हणून तुम्ही व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, परखडपणे, स्पष्टपणे बोला. जर तुमची तयारी नसेल, या बोलण्याची इच्छा नसेल, या बळजबरीने जबरदस्तीने तुम्ही बोलसाल तर तुमचं भाषण उत्कृष्ट होणार नाही, चांगलं होणार नाही, लोकां लोकांपुढे तुमचं हास्य होईल आणि तुमची बदनामी होईल. म्हणून बोलण्यासाठी तुम्हाला तयारी करावी लागेल, चांगली तयारी करावी लागेल, तुमची इच्छा असावी लागेल, तुम्हाला आवड असावी लागेल आणि तुमच्याकडे खास म्हणजे धाडस असावं लागेल आणि तुमचा परिपूर्ण अभ्यास असावा लागेल. तेव्हा तुम्हाला लोकांसमोर, श्रोत्यांसमोर परखडपणे, स्पष्टपणे बोलता येईल आणि श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरेसुद्धा देता येतील. म्हणून आधी तयारी करा, परिपूर्ण अभ्यास करा, मन धीट बनवा, निसंकोचपणे बोला, मनात कोणताही संकोच ठेवू नका, कोणताही स्वार्थ ठेवू नका, मन मोकळेपणा ठेवा, मन साफ ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा, चांगुलपणा ठेवा, मन सुंदर ठेवा आणि श्रोत्यांना चांगलं मार्गक्रमण करा, चांगलं मार्गदर्शन करा. म्हणून मनात कोणताही दुजाभाव ठेवू नका, या संकोचपणा ठेवू नका, तर निस्वार्थपणे, निसंकोचपणे, निर्भीडपणे, परखडपणे, स्पष्टपणे बोला, तुमचं मत मांडा, तर तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, दर्जेदार होईल. अशा प्रकारे आता पुढचा मुद्दा आहे अभ्यास. आता सांगल्याप्रमाणे तुम्हाला कुठेही कुठेही या कितीही लोकांसमोर बोलायचं असेल, आपलं मत मांडायचं असेल, विषय विषय कोणताही असो, कोणत्या विषयावर या बोलायचं असेल, या ऐनवेळी बोलायचं असेल, तर तुम्हाला त्यावेळेस परखडपणे, स्पष्टपणे बोलता आलं पाहिजे, निर्भीडपणे बोलता आलं पाहिजे, आपलं मत निर्भीडपणे मांडता आलं पाहिजे, परखडपणे बोलता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास पाहिजे. त्या गोष्टीचा काय पाहिजे? अभ्यास पाहिजे. कारण परिश्रमाशिवाय, कष्टाशिवाय कोणतंच फळ मिळत नसतं. म्हणून माणसाच्या मेहनतीचं फळ मेहनतीचं फळ हे त्याला मेहनत करूनच मिळत असतं.
त्याची मेहनत रंगाला येते, त्याचे कष्ट, त्याचे श्रम कामा येतात. म्हणून त्यांनी म्हणून त्याने मेहनत केली पाहिजे, परिश्रम केला पाहिजे, तो झटला पाहिजे, राबला पाहिजे आणि त्याने खडतरपणे अभ्यास केला पाहिजे. बोलण्याच्या आधी त्याची चांगली तयारी पाहिजे आणि ऐनवेळी सुद्धा त्याला बोलता आलं पाहिजे. यासाठी त्याचा प्रचंड प्रमाणात अभ्यास पाहिजे, प्रचंड प्रमाणात अभ्यास पाहिजे आणि खास करून त्याचं म्हणजे वाचन पाहिजे, खास करून त्याचं वाचन पाहिजे, अभ्यास पाहिजे, परीक्षण पाहिजे, निरीक्षण पाहिजे आणि मनन चिंतन सुद्धा पाहिजे. म्हणून त्यासाठी त्याला बोलण्यासाठी परखडपणे स्पष्टपणे बोलण्यासाठी त्याची आधी मनाची तयारी तर पाहिजेच पाहिजे, परंतु त्याला प्रचंड प्रमाणात अभ्यास पाहिजे. कारण मेहनतीत फळ असते, नशिबात फळ नसते. नशीब म्हणून नशिबाने जे होईल ते होईल, तकदीरात असेल ते होईल, अशावर विश्वास ठेवून त्याने चालू नये, बोलू नये या वागू नये. तर त्याने मेहनत करावी, परिश्रम करावा, चांगली जास्तीत जास्त अभ्यास करावा, अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे. अभ्यास करणं म्हणजे अभ्यास करणं म्हणजे स्वतःला परिपूर्ण बनवणे, स्वतःमध्ये त्या विषयाची माहिती उत्पन्न करणे आणि मनामध्ये ज्ञानाचा साठा निर्माण करणे, यालाच अभ्यास म्हणतात. अभ्यास म्हणजे घोकंपट्टी नव्हे. अभ्यास म्हणजे मनाने, मनातून मनातून तयारीने त्याचं परीक्षण करणे, निरीक्षण करणे, अवलोकन करणे आणि जास्तीत जास्त वाचन करणे, त्यावर मनन चिंतन करणे, विचार विचारमंथन करणे, त्याचा सराव करणे, अशा प्रकारे. म्हणून अभ्यास केला पाहिजे. बोलण्याच्या आधी आपण जास्तीत जास्त तयारी केली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला अभ्यासाची गरज असते, म्हणून जास्तीत जास्त अभ्यास पाहिजे. अशा प्रकारे आपण भाषण कसे करावे या विषयाचे आपण समानता, निसंकोचपणे आणि त्याच्यानंतर अभ्यास या मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आवडले असेल तर लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा मुद्दा घेऊन येऊ, भाषण कसे करावे याबद्दल आपण पुढचा मुद्दा घेऊन येऊ. धन्यवाद.